जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vijay Khillare, संस्थापक ज्ञानज्योत डिफेन्स अकॅडमी. मित्रांनो, आपलं आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र भूगोल बघणार आहोत. यामध्ये आपण महाराष्ट्राची निर्मिती, महाराष्ट्र राज्याची राजकीय सीमा आणि महाराष्ट्र राज्याच्या नैसर्गिक सीमा याच्यावरती आपण मित्रांनो चर्चा करणार आहोत. चला, वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय? 1947चा भारताचा नकाशा आहे. आज आपण भारताचा नकाशा बघतो तेव्हा आपल्याला हे असे राज्य दिसत नाही. मग 1947 नंतर आपल्या भारताच्या नकाशामध्ये आपल्याला बदल झालेले दिसतात. मग आपण आपल्या महाराष्ट्रात जर विचार केला तर आपलं महाराष्ट्र या ठिकाणी आहे. मग आता आपल्याला इथं महाराष्ट्र नाही दिसत आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्राची निर्मिती नेमकं कशी झालेली आहे ते आपण बघूयात. सुरुवातीला महाराष्ट्र हे नावही नव्हतं, तर सुरुवातीपासून जर आपण गेलो तर या ठिकाणी मित्रांनो याला म्हटलं जायचं मुंबई इलाका. हा जो भाग तुम्हाला दिसतो आहे या ठिकाणी बघा, हा जो भाग तुम्हाला दिसतो आहे याला मुंबई इलाका म्हटलं जायचं. हा मुंबई इलाका 1668 ते 1937 याला मुंबई इलाका म्हटलं गेलं. नंतर 1935च्या भारत सरकार कायद्यानुसार मित्रांनो मुंबई प्रांत तयार झाला, मुंबई प्रांत तयार झालं आणि 1937 ते 1946 त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मुंबई राज्य त्या ठिकाणी तयार करण्यात आलं. मुंबई राज्यामध्ये मुंबई, पुणे, त्यानंतर अहमदाबाद आणि त्याच्यानंतर मित्रांनो बेळगाव, बेळगाव हे चार भाग मुंबई राज्यामध्ये होते. मुंबई राज्य 1946 ते 1956 पर्यंत मुंबई राज्य मित्रांनो अस्तित्वात आलं. या दरम्यान त्या ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये भाषावर प्रांतरचना समितीची मांग त्या ठिकाणी होत होती मित्रांनो. आता आपण जर सध्या बघितलं, पंजाब राज्यामध्ये गेले तर त्या ठिकाणी पंजाबी भाषा बोलली जाते, महाराष्ट्रात आलो तर मराठी बोलली जाते, आपण ओडिसामध्ये गेलो तर उडिया भाषा बोलली जाते, कर्नाटकमध्ये गेलो तर कन्नड भाषा बोलली जाते, आपण केरळमध्ये गेलो तर मल्याळम भाषा बोलली जाते. याचा अर्थ भाषावार प्रांतरचना समितीनुसार प्रत्येक राज्य हे भाषेने तयार झालेले आहे. म्हणून या ठिकाणी 1953 साली, कधी 1953 साली डॉक्टर फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली भाषावार प्रांत रचना समितीची स्थापना झाली आणि या समितीनुसार मित्रांनो 1 नोव्हेंबर, लक्षात ठेवायचे दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजी मित्रांनो द्विभाषिक मुंबई राज्य तयार झालं. द्विभाषिक मुंबई राज्य म्हणजेच काय की यामध्ये मराठी भाषिक, लक्षात घ्या, 1 नोव्हेंबर 1956 ला द्विभाषिक मुंबई राज्य, द्विभाषिक मुंबई राज्य तयार झालं. याच्यामध्ये गुजराती आणि मराठी ह्या दोन भाषा बोलणारे लोक राहत होते. आता आताच्या महाराष्ट्रामध्ये जो विदर्भ भाग आहे, ज्यामध्ये आपण अमरावती, नागपूर हे जे जिल्हे येतात मित्रांनो, हा महाराष्ट्राचा भाग 1956 पर्यंत नव्हता. नागपूर किंवा विदर्भ हा जो विभाग आहे मध्य प्रदेशचा भाग होता आणि नागपूर ही मध्य प्रदेशची राजधानी होती मित्रांनो. मग पुढे चालून संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली मित्रांनो. त्यासाठी जवळजवळ 107 लोकांनी महाराष्ट्रासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. आणि मग त्यानंतर 1 मे 1960 रोजी मित्रांनो सर्व मराठी भाषिक प्रांत एकत्र येऊन महाराष्ट्र या राज्याची निर्मिती झालेली आहे. म्हणून 1 मे 1960 हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो महाराष्ट्रामध्ये. तर या ठिकाणी महत्वाचे दिनांक 1 नोव्हेंबर 1956 ला द्विभाषिक मुंबई राज्य तयार झालं होतं. तर त्या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. आणि जेव्हा आपलं 1 मे 1960 ला महाराष्ट्र राज्य तयार झालं तेव्हा देखील पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाणच होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला महाराष्ट्र हा तयार झालेला आहे. याच्यानंतर आपण पुढे बघूया मित्रांनो, लक्ष द्या. आता सध्या आपला महाराष्ट्र अशा पद्धतीचा आहे. आपण आताच पाहिलं की 1 मे 1960 ला जेव्हा आपला महाराष्ट्र तयार झाला होता तेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण फक्त 26 जिल्हे होते. लक्षात घ्या, जेव्हा आपला महाराष्ट्र तयार झाला होता तेव्हा 26 जिल्हे होते. तर सध्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. लक्षात घ्या, आता महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. याचा अर्थ नव्याने तयार झालेले जिल्हे किती आहेत? 10. याच्यावरती मी एका दिवशी एक शॉर्टकट व्हिडिओ तुम्हाला दाखवेल, तुम्ही तो आपल्या युट्यूब चॅनलला बघू शकतात. तर 10 जिल्हे तयार झालेले आहेत. अलीकडच्या काळामध्ये सगळ्यात अलीकडं 2014 मध्ये मित्रांनो पालघर हा जिल्हा तयार झालेला आहे. आणि सगळ्यात सुरुवातीला रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग 1981 ला आणि छत्रपती संभाजीनगरमधून जालना हे दोन पहिले जिल्हे वेगळे झालेले आहेत. मग त्यानंतर वेगवेगळे असे एकूण 10 जिल्हे आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो वेगळे करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे याच्यावरती आपल्याला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो मित्रांनो. तर क्षेत्रफळ आपण लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर एवढं आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्र क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. आणि महाराष्ट्राचा जर आपण क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचार केला अरे भैया, तर महाराष्ट्र हा भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे. तिसऱ्या क्रमांकाचं मित्रांनो मोठं राज्य आहे. महाराष्ट्राचा हा तिसरा क्रमांक लागतोय मित्रांनो. क्षेत्रफळाने पहिल्या क्रमांकावरती राजस्थान येत आहे, हे पण आपण लक्षात ठेवूया. तर अशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्र राज्य बघता येतं. आता महाराष्ट्र राज्याच्या आपल्या सीमा बघायच्या आहेत. तर चला पुढे जाऊयात आपण. महाराष्ट्राच्या राजकीय सीमा काय आहेत? मग राजकीय सीमा म्हणजे काय, तर महाराष्ट्र या राज्याला वेगवेगळे कोणकोणते राज्य लागून आहेत, त्यानंतर केंद्रशासित प्रदेश कोणते लागून आहेत. तर आपल्या महाराष्ट्राला एकूण 6 राज्य जोडून आहेत. लक्षात घ्या, किती राज्य आहेत? 6 राज्य आहेत. आणि आपल्या महाराष्ट्राला एक केंद्रशासित प्रदेश आहेत. मग ते 6 राज्य कोणकोणते आहेत मित्रांनो, हे पण आपल्याला बघायचं आहे. इकडे जर आपण बघितलं, गुजरात हे एक राज्य आहे, लक्षात घ्या. एकच मिनिट, जागृत होतोय मित्रांनो. बघा, या ठिकाणी आपल्याला गुजरात राज्य जे दिसत आहे, महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला गुजरात नावाचं राज्य आहे, ज्या ठिकाणी गुजराती भाषिक लोक असतात. त्या ठिकाणी त्याच्या शेजारीच आहे मित्रांनो दादर नगर हवेली आणि दीव आणि दमन. आता हे अगोदर वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश होते, परंतु 2020 मध्ये यांचं एकत्रीकरण झालेलं आहे आणि हे आपल्या महाराष्ट्राच्या वायव्य दिशेस आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला मध्य प्रदेश नावाचं एक राज्य आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला जर बघितलं तर छत्तीसगड नावाचं राज्य आहे मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्राच्या आग्नेयला जर आपण इथे बघितलं तर तेलंगणा नावाचं राज्य आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या दक्षिणेला 2 राज्य आहेत, एक कर्नाटक आणि एक मित्रांनो गोवा. इथे छोटंसं एक राज्य आहे गोवा. गोवाच्या बीच वरती फिरायला वगैरे जातात लोक, तर ते वाला राज्य. मित्रांनो, एकूण राज्य किती झालेत? राज्य आहेत 6 आणि केंद्रशासित प्रदेश आहे 1.
याच्यावरती बऱ्याचदा आपल्याला प्रश्न विचारला होता मित्रांनो. पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी, ग्रामसेवक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक समधीकडे हा प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, केंद्रशासित प्रदेश एक आहे आणि राज्य सहा आहेत. मग पश्चिमेला आपला अरबी समुद्र आपण समोर बघणाऱ्याचे नैसर्गिक सीमा म्हणून आपण पॉइंट घेणार आहे. वायव्यामध्ये गुजरात हे एक राज्य, दादर नगर हवेली आणि दीव दमन. त्यानंतर उत्तरेला मध्य प्रदेश, पूर्वेस छत्तीसगड, आग्नेय दिशेस तेलंगणा आणि दक्षिणेला गोवा आणि कर्नाटक. एवढे राज्य आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. यासोबतच गुजरात या राज्याची राजधानी कोणती आहे? तर गांधीनगर आहे. लक्षात ठेवूया आपण आपल्या शेजारच्या राज्यांची राजधानी. त्यानंतर छत्तीसगड या राज्याची राजधानी कोणती आहे हो? रायपूर आहे. तेलंगणा या राज्याची राजधानी हैदराबाद आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर गोवा या राज्याची राजधानी पणजी आणि कर्नाटक या राज्याची राजधानी बेंगळुरू. हा, आता सध्या चर्चेत आहे विराट कोहली, हा रॉयल चॅलेंजर्स बंगलोर RCB मित्रांनो फायनलला जाती वाटते यावेळेस. चला या ठिकाणी बघूयात पुढचा पॉइंट. आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर, एवढं तर आपल्याला माहित असेलच. आता या ठिकाणी बघा, महाराष्ट्राच्या राजकीय सीमा आपला पॉइंट चालू आहे. बऱ्याचदा आपल्याला असा प्रश्न विचारला जातो मित्रांनो की कोणत्या राज्याला किती जिल्हे लागून आहेत. तर जेव्हा आपण आता इथं बघा मध्य प्रदेश आहे, उत्तरेला कोणता आहे मित्रांनो? मध्य प्रदेश आहे. तर मित्रांनो मध्य प्रदेशाला एकूण 8 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. सर्वाधिक जिल्ह्यांची सीमा लागून असणारं राज्य कोणतं आहे? तर 8 आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पूर्व बाजूला छत्तीसगड नावाचं राज्य आहे, याला मित्रांनो 2 जिल्ह्यांची सीमा लागून आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर ते गोंदिया आणि गडचिरोली. त्यानंतर तेलंगणा, तेलंगणा या राज्याला नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा 4 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. त्याच्यानंतर आपण जर या ठिकाणी वायव्याला बघितलं तर गुजरात हे राज्य आहे मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पालघर इथंही 4 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. आणि खाली जे नन्न मुन्न असं छोटस राज्य आहे गोवा इतूस, तर त्याला मित्रांनो सिंधुदुर्ग ह्या एकाच जिल्ह्याची सीमा लागून आहे. आणि त्याच्यानंतर मग येते कर्नाटक, याच्यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड असे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 मित्रांनो 7 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. तर तुम्हाला याच्यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्वाधिक जिल्ह्यांची सीमा कोणत्या राज्याला लागू नये, तर उत्तर मित्रांनो मध्य प्रदेश द्यायचं आहे. आणि सर्वाधिक कमी कोणत्या राज्याला सीमा लागू नये, तर उत्तर तुमचं गोवा येईल. एकाच जिल्ह्याची सीमा त्याला लागून आहे. आणि आपलं जे केंद्रशासित प्रदेश मित्रांनो दादर नगर हवेली आणि दीव दमण, तर याला पालघर या जिल्ह्याची सीमा लागू आहे, हे आपण लक्षात ठेवणार आहे. बऱ्याचदा आपल्याला याच्या पुढे जाऊन एक प्रश्न येतो की कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा नाही, कोणत्या जिल्ह्याची सीमा दोन राज्यांना लागू आहे. जसं आपण इथं बघू शकतो, आता नांदेड हा जिल्हा आहे, तेलंगणा या राज्याला पण त्याची सीमा लागू आहे आणि कर्नाटक या राज्यालाही त्याची सीमा लागू आहे. आपल्याला एकूण 20 असे जिल्हे आहेत मित्रांनो, 20 जिल्हे आहेत की ज्यांची सीमा वेगवेगळ्या राज्यांना लागून आहे. त्यापैकी 7 जिल्हे असे आहेत का ज्यांची सीमा दोन राज्यांना लागून आहे. मग ते 7 जिल्हे कोणते याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. आणि हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला जेव्हा महाराष्ट्र भूगोलाचा अभ्यास करायचा आहे तेव्हा नकाशा समोर असलाच पाहिजे, नाहीतर आपला मित्रांनो जांगडगुत्ता होऊन जाईल, हे लक्षात असू द्या. बघा या ठिकाणी आपल्याकडं 7 जिल्हे आहेत, त्यापैकी पहिलं नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्याची सीमा गुजरात या राज्यालाही लागून आहे. गुजरात हे राज्य महाराष्ट्राच्या वायव्य दिशेस आहे आणि मध्य प्रदेश या राज्याला देखील लागून आहे, जे आपल्या उत्तरेला आहे. त्यानंतर धुळे मित्रांनो गुजरात या राज्याला त्याची सीमा लागून आहे, तसेच मध्य प्रदेशलाही लागून आहे. त्यानंतर गोंदिया नावाचा जिल्हा आहे पूर्व दिशेला, याची सीमा मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोन राज्यांना लागून आहे. गडचिरोली पूर्वेला असणारे छत्तीसगड आणि मित्रांनो खाली आपलं आग्नेयला असलेलं तेलंगणा या दोन राज्यांना गडचिरोलीची सीमा लागून आहे. नांदेड या जिल्ह्याची सीमा तेलंगणा आणि कर्नाटक. त्यानंतर सिंधुदुर्ग कर्नाटक आणि गोवा, आपल्या दक्षिणेला असलेले दोन राज्य आहेत कर्नाटक आणि गोवा, या दोन्ही जिल्ह्यांना सिंधुदुर्ग या जिल्ह्याची सीमा लागून आहे. सिंधुदुर्ग हा जिल्हा 1981 ला 1 मे 1981 ला रत्नागिरी या जिल्ह्यातून वेगळा झालेला जिल्हा आहे. त्यानंतर पालघर हा जिल्हा दादर नगर हवेली आणि गुजरात एका केंद्रशासित प्रदेशाला आणि एका राज्याला पालघर हा जिल्हा लागून आहे, जो की ठाणे या जिल्ह्यातून 2014 साली वेगळा झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्राच्या राजकीय सीमा बघता येतील. याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या तुम्ही.
चला, पुढचा पॉइंट बघूया, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा. आता ह्या होत्या मित्रांनो राजकीय सीमा. आता महाराष्ट्राला नैसर्गिक सीमा कोणकोणत्या प्राप्त झालेल्या आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर तुम्हाला या आकृतीच्या माध्यमातून लक्षात येतीलच. बघा, हा आपला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या पश्चिमेस मित्रांनो, या महाराष्ट्राच्या पश्चिमेस आपल्याला दिसतोय भला मोठा अरबी समुद्र आहे. आणि महाराष्ट्राला मित्रांनो जवळजवळ 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तो एकूण 7 जिल्ह्यांना लागलेला आहे. हे पण आपल्याला विचारलं जातं. तो एकूण 7 जिल्ह्यांना लागून आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला चिकोळी डोंगर, त्यानंतर तेरेखोल नदी, हिरण्यकेशी नदी या नद्या त्या ठिकाणी आहेत. आपल्या महाराष्ट्राच्या पूर्व बाजूला जर पाहिलं तर वेगवेगळ्या टेकड्या आहे मित्रांनो, जसं दरकेसा टेकड्या आहे, चिरुली टेकड्या आहेत, सुरजागड आहे, भामरागड टेकड्या आहेत, हे आपण लक्षात घेऊया. त्याच्यानंतर उत्तरेला जर आपण बघितलं महाराष्ट्राच्या उत्तरेला तर भला मोठा एक पर्वत आहे मित्रांनो, त्याला सातपुडा आपण म्हणतो, सातपुडा पर्वतरांग. त्यानंतर तोरणमाळ डोंगररांग, गाविलगड टेकड्या, हे मित्रांनो काही नैसर्गिक टेकड्या आणि पर्वतरांग आहे. त्यानंतर नर्मदा नदी जी मध्य प्रदेश राज्यातून वाहते ते मित्रांनो, तर नर्मदा नदी सुद्धा महाराष्ट्रातून वाहते, ती फक्त 54 किलोमीटर महाराष्ट्रात येते मित्रांनो. नद्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवू. चला, अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला नैसर्गिक सीमा लागू नये, आपल्याला म्हणजे आपल्या महाराष्ट्राला. चला पुढचा पॉइंट घेऊया. तर या ठिकाणी नोट्स मी तुम्हाला काढून दिलेली आहे, बघू शकतात तुम्ही. या ठिकाणी उत्तरेस काय आहे, सातपुडा पर्वतरांग आहे आणि गाविलगड टेकड्या आहे. त्याच्यानंतर ईशान्य बाजूस जर आपण गेलो तर दरकेसा टेकड्या आहे, त्यानंतर पूर्व बाजूला चिरोली टेकड्या आहे, सुरजागड आहे, त्यानंतर भामरागड टेकड्या आहेत. आग्नेय दिशेला इंद्रावती नावाची नदी वाहते मित्रांनो. दक्षिणेला चिकोळी डोंगर आणि हिरण्यकेशी नदी आहे. त्यानंतर नैऋत्यास आपण जर पाहिलं तर तेरेखोल नदी आहे आणि पश्चिमेस अरबी समुद्र आपल्याला लागून आहे आणि वायव्य दिशेस नर्मदा नदी आणि तोरणमाळ या ठिकाणी. अशा पद्धतीनं आपण महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा बघू शकतो.
तर याचाही स्क्रीनशॉट आपण घेऊन टाका. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे राजकीय सीमा, नैसर्गिक सीमा आणि महाराष्ट्राबद्दल बरीचशी माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि पोलीस भरती करणाऱ्या आपल्या मित्राला जाऊ द्या मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.